मी मराठी भाषेच्या समर्थनात आहे, पण हे दोन लोक हे महाराष्ट्र राज्याला श्राप आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि S D P I लोक, हे दोन्ही लोक महाराष्ट्र राज्याला श्राप आहे. हे बघा, जे घडलं ते अतिशय चुकीचं घडलं. मराठी ही भाषा ही राज्याची भाषा आहे आणि या महाराष्ट्र राज्यात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना मराठी भाषा आली पाहिजे. हे बंधनकारक नाही आहे, पण आली पाहिजे, हे महत्त्व आहे. आपण ज्या राज्याचं राहतो, ज्या राज्याचं खातो, ज्या राज्यात आपल्याला छत दिलं, राहण्यासाठी जागा दिली, त्या राज्याची भाषा आली पाहिजे. आणि दुसरं, त्या मुलाचं जे वाक्य होतं का मुंब्रा बंद करून टाकणार असं वगैरे वगैरे, हे चुकीचं होतं. आणि जे S D P आयवाल्यांनी केलं किंवा मनसेवाले त्याच्यावर बोलतात, हे दोन्ही लोक हे धार्मिक आणि प्रकृतीचे लोक आहे. हे महाराष्ट्र राज्याला श्राप आहे. S D P I असू दे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू दे, हे महाराष्ट्राला श्राप आहे. दोन हजार सहापासून राज ठाकरेंनी आपली पक्ष चालू केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्यापासून मा बाळासाहेब ठाकरे यांची कॉपी करून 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 त्यांनी नऊ मंदिर काय आमदार आणले. मग लोकांना समज आली का हा उठतो दुपारी आणि घेतो सुपारी. मग त्याच्यानंतर कुठंही महाराष्ट्र राज्यात त्यांचे सील टायगरला सोडून कुठंही आमदार निवडून नाही आले. त्यानंतर बोलण्याच्या आग्रहावर माफी नाही मागावं लागली. ज्यांनी ते खरेदीवर जे भावताव केलं आणि एकामेकाला जे मराठी भाषा समजत नव्हती, त्याला मराठी येत होती आणि याला मराठी येत नव्हती, त्या भाषेवर म्हणजे प्रॉब्लेम झालं आणि तिथं वाद निर्माण झाला. आणि वाद निर्माण झाल्यानंतर तिथं एस डी पी आयचे लोक होते, तर त्या लोकांनी जे म्हणजे अशा प्रकृतीच्या लोकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, जे कोणी असू दे, ते मनसेचे लोक असू दे किंवा एस डी पी I लोकचे लोक असू दे. हे एस डी पी आयचे लोक, काही लोकांना मी याच्या आधी एम I एममध्ये बघितलं, याच्या आधी काय नाव ते संस्था एक बंद झाली. हे लोक बेकार लोक आहे, ते मनसेचे लोक असू दे, हे भाषा वाद करणारे लोक बेकार आहे. आपण ज्या राज्यात राहतो, ज्या रा देशात राहतो, त्या देशाची भाषा पण आपल्याला स्वीकार करायची आहे आणि त्या राज्याची भाषा पण आपल्याला स्वीकार करायची आहे. आता तुम्ही जर तुम्ही साऊथला गेला कधी कधी साऊथला जाऊन बघा, साऊथला गेल्यानंतर आहे ना तुम्हाला एकही बोर्ड इंग्लिशमध्ये नसणार आणि तुम्हाला काय इंग्लिशमध्ये दिसणार नाही, त्यांच्या राज्याच्या भाषामध्ये तो बोर्ड असणार. हायवे रोडवरनी जावा तुम्ही साऊथच्या, कर्नाटकला जा, आंध्राला जा, केरलाला जा, कुठेही जा, तुम्हाला त्यांच्या लँग्वेजमध्येच तो बोर्ड दिसणार. तरी मनसे जर दुरुस्त असेल तर कुठंतरी चुकीत आहे.
तर म्हणजे जे विचारधारा त्यांची आहे ना, ते चुकीची विचारधारा आहे. हा, ह्या बाबतीवर जे मराठी भाषेवर जे बोर्ड आहे, दुकानाचे बोर्ड असू दे किंवा बिल्डिंगीचे नावं असू दे किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेत असू दे किंवा विधान परिषद असू दे किंवा महानगरपालिकेत असू दे, जो निवडून जाणारा त्याला मराठी बोलणं आली पाहिजे आणि मराठीमध्येच त्यांनी संवाद साधला पाहिजे. राज्य सरकारने या या बाबतीवर गंभीर विचार करून या बाबतीचा अंमलबजावणी केली पाहिजे आणि या बाबतीला म्हणजे लागू केले पाहिजे. तर मनसेनी कोणावर डाऊट खेळला? गोरगरीब केलेवाला, फ्रूटवाला, पाणीपुरीवाला अशा गोरगरीब लोकांवर त्यांनी डाव खेळला आणि गोरगरीब लोकांवर मारहाण केली. आजही पुण्यामध्ये काय झालं, तो टीम लीडरनी म्हणजे मराठी बोलण्यावर म्हणजे बोललं, हिंदी बोलला पाहिजे असं काहीतरी झालं तर मनसेच्या लोकांनी त्याला मारलं. तर तोच जो माणूस जर झुंडमंदी असला असता तर हे मनसेचे लोक जाऊन मारले असते का त्याला? जागेवर चुकीचं आहे, त्याच्यावर हे मारहाण न करता पोलिसांमध्ये जाऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे होता. म्हणजे जेणेकरून लोकांना पण समजून आलं पाहिजे का हे मनसेचे लोक म्हणजे व्यवस्थित कायद्याप्रमाणे कामं करतात. हे मारहाण करून तुम्ही गुंडे प्रकृतीचे लोक साबित होतात. म्हणजे तुमची जी विचारधारा आहे मनसेची, ते एक गुंडेगिरीची विचारधारा आहे, गावगुंडे. म्हणजे चार लोक जमा झाले, एकटा माणूस भेटला, तो पाणीपुरीवाला असू दे किंवा तो तो टीम लीडर असू दे, असं एकट्या माणसाला ते घेराव करून मारहाण करतात. जिथं झुंडच्या झुंड आहे तिथं त्यांना जायला भीती वाटते. हे चुकीचं आहे ना. जर मी मी काय बोलतो, मराठी भाषा ही आपण आपली भाषा, आपल्या राज्याची भाषा आहे. मी पण इथला भूमिपुत्र आहे, इथंच जन्मलेला, या राज्यात जन्मलेला आहे, तर मलाही कुठंतरी वाटतंय का मराठी भाषा लागू झाली पाहिजे. पण ह्या प्रकरण अशा पद्धतीने तुम्ही लागू करण्याचा प्रयत्न करणार तर हे चुकीचं आहे. तुम्ही कोर्टात त्याला खटखट गावा, कोर्ट दिले आपल्याला, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, तिथं तुम्ही न्याय मागा ना. तुम्ही गोरगरीब लोकांवर अन्याय करून हे काय साबित करणार का? इथं तो एक मराठी पोरगा येतात, तिथं चार मुस्लिम धर्माचे लोक जमा होतात, त्याला मारहाण करतात, हे चुकीचं आहे. यांच्या लोकांवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. कुठेतरी वाचवायचा प्रयत्न दिसतच नाही. त्या दुकानवाल्याचा वाद होता तर हे लोक गोळा कुठून झाले, हे आले कुठून? तो निघून गेला होता, निघून गेल्यानंतर त्याला पुन्हा बोलवलं आणि पुन्हा बोलवलं एस डी पी आयच्या लोकांनी बोलवलं. तो एस डी पी आयच्या लोकांच्या संपर्कात होता.
अच्छा.
आणि त्याच म्हणजे अचानक तिथं S D P I लोक कुठं आलं? तो एका यमदूत आहे का त्याला घडलं आणि तो यमदूत हजर झाला, असं काहीच नव्हतं ना. त्याला कोणीतरी बोलवलं असेल कॉल करून ना. मराठी भाषा लागू होण्यासाठी मराठी भाषेचा सोबत असणार. ज्या टायमाला या राज्य सरकारमध्ये प्रस्ताव दाखल होणार त्या माझ्याकडूनही पत्रव्यवहार केला जाणार आणि मी मराठी भाषेच्या सोबत असणार. या राज्यात राहायचं आहे तर मराठी भाषा शिकली पाहिजे, आली पाहिजे. हे दबाव नाही आहे. जरी आप त्यांनी उत्तर हिंदीमध्ये दिलं तरी आपण आपल्याला समजून घेणं, तिथं मारहाण न करताना आपण मराठीवरच अडून बसायचं का मी मराठीच बोलणार तुझ्यासोबत, तुला नाही समजत असेल तर तू तिथं मराठी माणूस आण, मराठी माणूस घेऊन ये आणि तू त्याला ट्रान्झॅक्शन त्याच्यासोबत करून घे, जेणेकरून इथले जे रोजगार वाढणार, इथल्या मराठी पोरांना नोकऱ्या वाढणार आणि या राज्याचं भलं होणार, या देशाचं भलं होणार. कुठेही जा तुम्ही, कोणत्याही राज्यात जा, त्या राज्याचा प्रस्ताव मेन असतो, त्या राज्यात काम करणारे लोक मेन असतात. आपल्या राज्यात काम करणारे लोक आपल्या मराठी आहे तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मी हेच बोलणार. मी मराठी भाषेच्या समर्थनात आहे, पण हे दोन लोक हे महाराष्ट्र राज्याला श्राप आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि S D P I लोक, हे दोन्ही लोक महाराष्ट्र राज्याला श्राप आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.